Jamner नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या तणावात नवे वादंग निर्माण झाले आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट राजू मोगरे यांनी उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानंतर त्यांच्यावर झालेल्या जोर जबरदस्तीच्या व्हिडिओवरून खळबळ उडाली होती. मात्र हा व्हिडिओ चुकीच्या माहितीच्या आधारे व्हायरल केल्याचा आरोप स्वतः राजू मोगरे यांनी पत्रकार परिषदेत केला. राजू मोगरे यांनी सांगितले की ते स्वइच्छेनं माघार घेण्यासाठी नगरपालिकेत आले होते. मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला आणि ढकलाढकली केली. मला रोखण्यासाठी दडपण आणले गेले. इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी हस्तक्षेप केला नसता तर परिस्थिती गंभीर झाली असती, असे त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दाखवलेली माहिती चुकीची असल्याचा गंभीर आरोप मोगरे यांनी महाविकास आघाडीवर केला आहे. विशेषतः महाविकास आघाडीचे नेते दिलीप खोडपे यांनी त्यांना माघार घेऊ न देण्यासाठी प्रयत्न केले, असा आरोप त्यांनी केला. या प्रकरणाबाबत राजू मोगरे jamner पोलिसात तक्रार दाखल करणार असून घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणीही त्यांनी केली.
बोला.
माझ्या संदर्भात काल जी घटना घडली त्या घटना अत्यंत अत्यंत निंदनीय आहे.
हं, हं, हं,
आणि मी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरलेला होता दोन वार्डामध्ये.
हं,
दोन वार्डापैकी मला एका वार्डाची माघार घ्यायची ऑलरेडी आमचं ठरलेलं होतं माझ्या मित्र मंडळींचं.
हं, हं,
म्हणून ठरल्याप्रमाणे मी वार्ड नंबर 12ची माघार घ्यायला गेलेलो होतो नगर परिषदेमध्ये.
हं,
त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे पण कार्यकर्ते आणि इतर पक्षाचे भाजपचे पण कार्यकर्ते उपस्थित होते.
हं,
परंतु मी यापूर्वी काँग्रेसमध्ये काम करत असल्याकारणाने राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांना ओळखतो नावानिशी.
हं, हं,
आणि मी जसं जिन्यातून वरती चढलो, चढल्याबरोबर त्यांनी मला शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादीचे माजी विधानसभेचे उमेदवार खोडपे सर, दिलीप खोडपे सर, त्याच्यानंतर तालुकाध्यक्ष किशोर पाटील, काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष किरण राजमल पाटील व त्यांच्यासोबत असलेल्या इतर कार्यकर्त्यांनी सर्वप्रथम माझा एका बाजूने एक 4-5 कार्यकर्त्यांनी एक हात ताणला आणि दुसऱ्या 4-5 कार्यकर्त्यांनी एक हात ताणला आणि बाकीच्यांनी मला कमरेत पकडलं.
हं, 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 हं,
मला तिथं स्थानबद्ध केलं, हरकं केलं आणि मला मागे पण पुढे पण जाऊ देत नव्हते.
हं, हं,
अशा परिस्थितीत माझा श्वास गुदमरला तरी देखील मला सोडण्यास ते तयार नव्हते.
हं, हं,
म्हणून मी विनवण्या करून खोडपे सरांच्या कानात सांगितलं की तुम्हाला जे हवं ते मी माघार घेतो, मला तुम्ही सोडा.
हं. सर, जी धक्काबुक्की झाली.
त्यानंतर सरांनी मला सोडलं आणि पुढे माझ्यासोबत सर वार्ड नंबर 6ची हरकत घ्यायला सीओ समोर आले.
हां.
आणि सदरची जी
एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं सर, धक्काबुक्की नेमकी तुम्हाला कोणी केली?
धक्काबुक्की ही जी आहे ना, ही राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सर्वांनी मिळून केली.
हं, हं, हां, ठीक.